तर हाय मित्रांनो, मी कृष्णा कोल्हटकर. आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आलो आपण, एक आवाज दे जोरात. आयलो उदो उदो. आलो आता आपण बाहेर जाऊया. पालख्या निघाल्यात सगळ्या, लेट झाल्या आपल्याला मेन. सगळ्या गाड्या वगैरे लागल्यात आणि ही आपली मुलुंडची पालखी. विषय आपला पंकज भाऊ वन साइड एकदम कडक कडक आय माऊलीचा.
एकदम कडक ना कडक.
तर चला तर आता मित्रांनो सुरू करूया. हाय मित्रांनो, मी कृष्णा कोल्हटकर. आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आलो आपण आई एकविरेच्या दर्शनाला आणि डायरेक्ट इकडूनच व्लॉग शूट करायला चालू केला मी. मित्रांनो सोबत राहा फक्त. आजचा दिवस पालखीचा पूर्ण बघायचा आपल्याला. आणि आपल्यासोबत टीम आहे आपली, बाबू शेठ आयलो. तर चला मित्रांनो जाऊया आणि आजचा दिवस पूर्ण मित्रांनो एक नंबर जाणार आहे. तुम्ही फक्त सोबत राहा माझ्या. आता निघूया आपण, पायथा मंदिराच्या इथं दर्शन घेतलं आणि जाऊया आई एकविरेच्या दर्शनाला. आणि वाजले 3, 4 वाजता आपला मंदिर ओपन होईल. तर आपण आता चढायला सुरुवात करूया, वरती जाऊन थांबूया तिकडे आणि सगळं बघत राहू आपण. तुम्ही फक्त सोबत राहा. तर चला.
काय रे, पोचल काय गावाला जाऊन?
नाही पोचल.
तर मित्रांनो चढायला आपण सुरुवात केलेली आहे. सगळी आपली टीम सोबत आहे आपल्या. जाऊया आणि आजचा दिवस मित्रांनो बघत राहू, तुम्ही फक्त सोबत राहा. ही आपली सगळी टीम. जाऊया आपण आता.
चला
चला आहे.
हॅलो.
तर मित्रांनो आता पोहोचलो आपण आईच्या मंदिराच्या समोरच. बरोबर ओटी वगैरे घेतली मस्तपैकी आईसाठी. आणि आपली इथूनच पहिल्या पायरीवरून इकडे सगळी टीम पण आहे आपली सगळी. पहिल्या पायरीपासून चालत नॉनस्टॉप आलो आम्ही. आणि जाऊया आता आईच्या दर्शनाला. तुम्ही मित्रांनो सोबत राहा. आज पालखीचा दिवस आहे आणि गर्दी वाढत चालली आहे, पण लवकर जाऊया. भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. तर चला. हे लाईन, आज पालखीचा दिवस बोललो तर आज गर्दी खूप असणार आहे. तर जाऊया. सोबत आपल्या सगळे बाबू, बाबूनी दोन दोन वहिनींची एक ओटी घेतली वाटतं हा. <laughs> तर मित्रांनो जाऊया आता आपण मंदिराच्या इकडे. मंदिर एकदम सजलाय मित्रांनो. मला आता झूम करायला जमत नाही तरी बघूया. गोबरेने आपल्या आईमाऊली ग्रुपची टी शर्ट घातली आहे गोबरे. तर मित्रांनो आले आम्ही सकाळचे पहाटे वाजले 4 आणि आईचा मंदिर बघितला. वा वा क्या बात आहे. काळोख आहे थोडासा मित्रांनो, समजून घ्या. आणि पोचले आपण आता मंदिराच्या इकडे. मित्रांनो मंदिर समोर बघा पूर्ण सजलाय. जाऊया दर्शनाला, दर्शन वगैरे घेतो.
जय उदो उदो जय उदो उदो. पोहोचला मित्रांनो, जाऊया. लाईन आज कमी आहे, सकाळी 4 वाजता लाईन कमी आहे. या पाठच्या साईडला भाऊ, पाठच्या साईडला, पाठच्या साईडला. आहे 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 आई माऊलीचा. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपण आईच्या दर्शनाला असू. एवढ्या वर्षातून एक पालखीचा दिवस आपण वाट बघत असतो आणि थोड्याच वेळात आपण आईच्या दर्शनाला असू. आणि बघूया आता थोडी लाईन राहिली आहे, तुम्ही सोबत राहा मित्रांनो, फक्त बघत राहा आपण. आणि आपल्याला इकडे जाऊन खाली जायचे, परत दुपारी पण दर्शनाला यायचंच आहे मला पालखीसोबत. तर बघूया आजचा दिवस कसा होतो, तुम्ही सोबत राहा फक्त. तर चला, अंगात धरला तुला गोबरे, गोबरेला धरणार. अंगात आल्यावर घाबरतो गोबरेला, घाबरतो. एक आवाज दे जोरात. आयलो उदो उदो. आता धरणार तुला, अंगात आलाय. धरणार तुला आता. तो बा आला तिकडून, आता धरणार. ए बाबू धरतात की नाही सांग, तुझ्या पण अंगात येणार आता. आता रो काय साईड दे रे. तर मित्रांनो, दर्शन वगैरे आपलं मस्त झालं, आता जाऊया आता बाहेर. आमचा बाबू बघा थांबलाय, अंगात आलेला आहे. दर्शन झालं नीट मस्त.
मजेत, मस्त.
मित्रांनो, दर्शन वगैरे एकदम मस्त झालं आपलं एकदम. आणि एक नंबर दर्शन झालं. आता लाईन बघताय, एकदम दिसलं पूर्ण पॅक झाला. म्हणजे आम्ही ह्या लाईनी ते इकडे होतो, पूर्ण तिथपासून लाईन चालू झाली. पूर्ण लाईन एकदम म्हणजे लवकर आलो त्याचा एक लाईन कमी भेटली. आता जे 6 ते 7 वाजेच्या पर्यंत येतील त्यांचा दर्शन व्हायला नाही ना बोलतो तरी दुपारचे नाही, सकाळचे 10-11 तरी उतरायला होतील. आता आपण लवकर आलो, बरं झालं, आईचं दर्शन झालं आणि दुपारी पण आपल्याला टाइम भेटेल किंवा फिरायला एकविरेमध्ये सगळं पूर्ण. तर बघूया, दर्शन वगैरे झालंय, जाऊया बाहेर आणि भेटतो तुम्हाला बाहेर जाऊन. चला. तर हाय मित्रांनो, आता दर्शन वगैरे आपलं मस्त झालं आणि आई माऊलीचा डोंगर आणि देऊळ एकदम सजलेलं दिसतंय मित्रांनो, मस्तपैकी मस्त. आता जाऊया आपण खाली जाऊया आणि पहिला हे दाखवतो मंदिर. आता निघूया, आपल्याला परत 10 वाजता यायचे पालखीसोबत इकडेच मंदिराकडे. आणि आता आपला गर्दी नाही, संध्याकाळी फुल गर्दी असणार, सगळे पालख्या येणार सगळ्या आणि मानाची पालखी पण येईल तिकडेच. खूप मजा असेल मित्रांनो पालखीचा दिवस. आई शपथ, खरंच मी दरवर्षी येतो इकडे पालखीला, कारण की आगरी कोळी बोललो तर एकविरा आईचा बस काहीच नाही पाहिजे अजून आम्हाला. तर जाऊया आता, दर्शन वगैरे मस्त झालं सकाळी पहाटे. आता खाली जाऊया आणि जरा 1-2 तासाची झोप काढूया, कारण की आपल्याला दिवसभर नंतर जागा राहायचंय. तर दर्शन वगैरे घेतलं, निघूया आता खाली जायला आणि मग डायरेक्ट आता तुम्हाला दुपारीच भेटतो. चला
A few moments later.
तर मित्रांनो, आता डायरेक्ट उठलोय मी 3 वाजता, कारण की रात्री आपण झोपलो आणि डायरेक्ट आता उठलोय. लेट झालं खूप, पालखी वगैरे सगळ्या निघाल्या आणि जाऊया आता. आणि वातावरण झालंय पावसाचं आणि सगळी आपली टीम झोपली आहे बघा. मी आता उठलोय आणि हे लोक झोपलेत. तर जाऊया थोड्या वेळ जाऊन बाहेर मस्त फिरूया. सगळ्या पालख्या येत आहेत, भरपूर बँजो पार्टीवाले पण येतात. भेटूया सगळ्यांना. तर जाऊया थोड्या वेळात, भेटतो तुम्हाला थोड्या वेळ. आलो आता आपण बाहेर जाऊया. पालख्या निघाल्या सगळ्या, लेट झाल्या आपल्याला मेन. सगळ्या गाड्या वगैरे लागल्यात आणि ही आपली मुलुंडची पालखी. असं गाड्या रेडीच ठेवलंस
दिवसभरात 5 पालख्या वाजवल्या, 5.
बाबू, 5 पालख्या वाजून आल्या आणि मुलुंडची पालखी बोललो. आणि आम्ही दरवर्षी इकडेच असतो. आपली टीम आला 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 या या शाकाला आपला भाव आला. काय बोलतो? हाय गाईस, काय बोलतो? वन साइड फुल बिल मस्त लावलं एकदम. आजचा दिवस पालखीचा दाखवायचा मित्रांनो तुम्हाला.
सगळी मजा आगरी कोल्यांची, वन साइड मजा.
चला या.
तर जाऊया मित्रांनो आता थोडा पालख्या वगैरे बघूया. आजचा दिवस मित्रांनो थोडा मी let उठलो, तिकडे थोडा सीन झाला, सगळे गेले पुढे. जाऊया पण आता पण भेटेल सर्व बघायला, जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवेनच. जाऊया, सगळे मित्र आपले येत आहेत आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. तर चला आता आम्ही निघालोय सगळे पालखीचा वाजवायला, पालखी एन्जॉय करायला सर्व.
रांग रांग
आणि मित्रांनो निघूया आता थोड्या वेळातच. आणि आजची पालखीचा दिवस बोललो की आपली सगळी टीम आता सोबतच आहे आणि पाठी मुलुंडच्या पालखीतच आपण दरवर्षी असतो. जाऊया थोड्या वेळातच निघूया. यश पाठक काय बोलताय?
काय नाही बघा, असं वाटतंय कुठेतरी पाऊस पडतोय.
पाऊ वातावरण वन साइड झालंय,
मातीचा सुगंध एवढा भारी यायला लागलाय.
आला आला, चालूच झाला, चालूच झाला पाऊस, चालूच झाला पाऊसचं पूर्ण एकदम असा थंडगार वातावरण झाले आणि पावसाचा माहोल तयार झाला एकदम असा. तर बघूया मित्रांनो, एकविराईच्या इकडे आले तर माहोल होणारच ना भाई. तर जाऊया आता, उदो उदो.
राय माऊलीचा
तर जाऊया मित्रांनो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर चला आता आम्ही पाच पायरीच्या इथे चाललोय आणि आपल्याला रस्त्यात आपला माणूस भेटलाय बघा, चार्ली.
चार्ली. हा आई माऊली म्युझिशियनचा जुना प्लेअर आहे, पण तो आता सध्या बितरलाय, हा दुसरीकडे जातो.
आता
मग आता परत हा बॅक आलेला आहे.
ते तो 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 विषय वाजवण्याचा झाला, ते जाऊ द्या. आता आज एकविरेचा दिवस मजा करायची आपल्याला, जायचे पालखीला. आणि वरती असं ऐकण्यात आले की वरती सगळे अडकलेत आणि खालती यायला चान्स नाही कोणाला, तर आपल्याला बहुतेक पायथ्याच्या इथंच जायला लागेल.
आम्ही सोडवायला जात आहोत, तुम्ही येता, तुम्ही येत असाल तर या, आम्ही जात आहोत मदतीचा हात घेऊन.
हा ना, नाही आपल्याला अटकून राहायला लागेल वरती.
आपण मदतीचा हात घेऊन जाऊ, आपला हात तुटला तर आपण काय नाही करू शकत.
मदतीचे हात आपले हात तुटतील. तर मित्रांनो जाऊया पायथा मंदिराच्या इकडे आणि तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. चला आता आपण आलेलो आणि आपली उडदवण्याची टीम भेटलेली सगळी. बघूया आपण थोड्या वेळातच येतात सगळे पाठून, तर बघूया. अरे आयुष्यपा समोर झाले ते बघ सगळी आपली उडदवण्याची टीम. केबी म्युझिक आपला पंकज भाऊ वन साइड एकदम कडक कडक आय माऊलीचा.
एकदम कडक ना कडक.
तर मित्रांनो जाऊया आता, सगळी आपलीच टीम आहे माझ्या गावची. मी 10 ते 11 वर्ष तिकडेच राहिलोय आत्याकडे. तिकडची सगळी आपले मित्र आहेत बँजो पाटील, त्यांच्याकडे पण खूप काम वाजवली मी. आणि जाऊया आता, ते पण सोबतच आहेत सगळे. म्हणजे एकविरा बोललो की आपले चुनापट्टी बोल, सगळे सगळे जिकडे जाऊ तिकडे आपली सगळी माणसं आहेत. जाऊया आता आणि पायथा मंदिरच्या इकडे जातो आणि तुम्हाला भेटतो. तर चला.
आता पाऊस चालू झालाय, एकदम खतरनाक पाऊस चालू झालाय. म्हणून साडू पण पूर्ण आले साईडला सगळे.
बेकार बारिश गिर रे भाई.
पाऊस चालू झालाय, बघूया आता थोडा वेळ थांबूया, कसं काय ते बघू. मिस कॉल दिलाय आणि बघूया पाऊस वगैरे कसं थांबला तर निघूया, नाहीतर मग आता डायरेक्ट हॉलच्या इकडेच जाऊया.
वरती आम्ही फोन लावलेला तर ते आम्हाला बोलले जरा थोडा वेळ थांबा, जरा सगळे गरम झालेत ना वरती, म्हणून सगळ्यांना गार करतो आम्ही. गार केल्यावरती पाऊस बंद होईल. Okay understand better understand.
okay Okay, चला. खतरनाक म्हणजे लय पाऊस जोरात चालू आहे. साईडला येऊन थांबलो, वरती जायचं कॅन्सल झाला तर डायरेक्ट हॉल्टवरच चाललोय, कारण की हे बघ विजा पण कडकतायत. जाऊया डायरेक्ट हॉल्टवरच जाऊया. आता थोडा वेळ थांबतो, पाऊस थोडासा नॉर्मल झाला की डायरेक्ट हॉल्टला जाऊया. चला आलो आम्ही आता आणि फ्रेश वगैरे सगळे झाले. पाऊस पडतोय म्हणून सगळे गप्प इकडे आले रूमवर. रूमवर म्हणजे टेरेसवर आपल्या. आणि आपला गेम चालू आहे, पूर्ण ऑन गेम आहे. गोबरे ऑन आहे ना गेम? उदो उदो गेम ऑन. गेम चालू आहे. आणि सगळे काय बोलताय?
ए थंडी वाजते, काकड आरती झाली इथं आता.
ए गॉगल मला आवडला आहे तुझा. किती वाला आहे? 50 रुपये. तो पण नाही, फुकट फुकट.
चोरला डाव केलाय ना? नाही, पण तुझ्यावर नाव यायचा. हा पॅन्ट घाल, पॅन्ट घाल. ब्लॉग बंद करतो, पॅन्ट घालून घे. पॅन्ट दोन किती अर्धा तास झाला पॅन्टच घालतोय. तर मित्रांनो चाललाय गेम आपला मस्त. बघूया आता खालती डीजे वगैरे लागेल, जाऊया नाचायला वगैरे मस्त एकदम, बघूया. तर चला, टोटो खेळत होतो मित्रांनो आणि आपला काय तनिष हारलाय, त्याला टिक्का लागतोय. हा, कडक वन साइड हे पुसायचा नाही. हा जो हारेल त्याच्या पण येणार आहे, याच्या पण मुशी पण येणार आहे याला. हा बघूया बघूया. तर मित्रांनो बघूया,
ए भावानो, मी नाही केलं. Tata bye bye good night.
मित्रांनो सोबत राहूया आपण, बघूया. मला पण लागू शकतो, मला पण लागू शकतो.
Good night tata.
मला टिक्का लागणार आहे आता. हे बघ. नाही, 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 झाला, झाला, झाला. मित्रांनो दुसरा माणूस भेटला आपल्याला. टिक्का कुठे आहे? पावडरचा टिक्का. या हा हा कडक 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 छोटा लावला रे. हा बघा पहिला माणूस. तर येताना तिसरा बकरा आपला भेटलेला आहे. माझ्यासोबत लास्टला मी राहिलेलो.
ह्यांनी मला टिक्का लावलेला, ह्यांनी मला लावलेला.
हा लाव लाव बस.
भस्मायला
ए नाही, टिक्का टिक्का लाव, टिक्का लाव. ए टिक्का लाव, टिक्का लाव, टिक्का लाव, नीट लाव टिक्का. ए नीट लाव टिक्का, नीट लाव.
ए टिक्का टिक्का नीट झाला पाहिजे.
<laughs> मजा घेत होता माझ्या. हा बस बस बस. हा बस आता बरं, आता
त्याला भसाड करतो.
तर मित्रांनो बघूया गेम चालू आहे अजून, बघूया.
तुला आता गोराच करतो आता चेहरा.
बाबू बाबू खेळत नाही, बोलतो नको टिक्का विक्का लागायला.
आम्ही आराम करतो, आम्हाला 7 तारखेला वाजवायचंय खूप.
गॉगल लावूया.
चेहरा गोरा.
फ्री वाली गॉगल आहे ना. तर मित्रांनो गेम चालू आहे आपला, बघूया. तर मित्रांनो बघतो, भेटत राहू. तर मित्रांनो दुसरा वाटकरी झाला आपला.
पहिला तुझा लाव, पहिला तुझा लाव, पहिला ब्लॉग मध्ये पहिला तुझा लाव.
लाव, लाव, लाव. हा, पहिला मुची, हा, पहिला मुची.
आय, पुसायचं नाही.
ए, मुची तर दाखव.
हरिओम ठसठस.
अर्धी आली.
ए, पळताय कुठे? इकडे बसा. टिक्कावाले माणसं आहेत, आम्ही मुशीने आले. हा बघा.
मित्रांनो, आम्ही थांबलो इकडे आणि चारी साईडला बँजो वाजतोय. या साईडला पण बँजो, चारी साईडला बँजो असतं, नुसता बँजो वास आईच्या पालखीला. तर बघूया कसं काय. तो सगळा आजचा प्रोग्राम आपला कडक झाला आणि आता शेवट घ्यायची वेळ झाली, सगळ्यांची निरोप घ्यायची वेळ झाली. आजचा दिवस मित्रांनो एकदम कडक गेला आणि जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी केलं. समजून घ्या आता काय बोलू, गर्दी पण होती आणि त्याच्यात पाऊस पडला, खूप काय काय मिस झालं आपलं. तरी जेवढं शूट करता आलं तेवढं केलं आणि काही कारणास्तव मला निघायला लागते. अजून डीजे वगैरे सगळे चालू आहेत आणि वाजले.
तर मित्रांनो, थोडेसे शॉर्ट थोडे घेताना म्हणजे चुकलोय आम्ही, थोडे ब्लॉग्स आम्ही शॉर्ट थोडे मिस केलेत, तरी पण समजून घ्या आता.
हा बस. तर निघूया मित्रांनो आता. आणि रात्रीचे वाजले 2 आणि थोड्याच वेळात आपल्याला निघायचं आहे, कारण की मला रोहामध्ये पोहोचायचं आहे. सकाळी आपल्याला ऑर्डर आहे म्हणून लवकर निघायला लागते. एकविरेचा दिवस एक नंबर गेला आणि आई माऊलीचा उदो उदो लास्टचा शेवटचा निरोप घेऊया आपण कार्ल्या गावाला आणि जाऊया आता डायरेक्ट रोहाला.
बोला आई माऊली म्युझिशियन्सचा विजय असो.
आणि विजय असो. आणि इकडेच आपला ब्लॉग एंड करूया. आणि माझ्यासाठी खास ए हर्ष बाबा आलास तू, सांगतोय बघ ब्लॉग मध्ये सांगतोय, माझ्यासाठी आला रोहावरून.
आणि माझं काय, मी तर काम सोडून आले बाबा.
हा तू पण आला. 2 फोटो एक आधार कार्ड. तर मित्रांनो निघूया आता, तुमचा निरोप घेतो आणि माझ्या ब्लॉग मध्ये सोबत राहिलात मित्रांनो, बस झालं. खूप खूप धन्यवाद आणि निघूया आता, भेटूया आपल्या अशाच चांगल्या ब्लॉगला नेक्स्ट. तर चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.